shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. औरंगाबाद रोडवरील अहिल्यानगर येथील II line बाजार परिसरात विना नोटीस विना परवानगी महापालिकेच्या अतिक्रमणाच्या नावाखाली बेकायदेशीर कारवाई करण्यात येत असल्यासंदर्भात आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदन देण्यात आले. निवेदन स्वीकारल्यानंतर आयुक्त यशवंत डांगे यांनी जागांच्या कागदपत्रांची तपासणी करून त्यानंतर कारवाई करू असे आश्वासन दिले. मनपा अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आम्हाला बेघर केल्यास प्रशासनासमोर सामुदायिक आत्मदहन करावे लागेल असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. तरी याची तातडीने दखल घेऊन अधिकारी व कर्मचाऱ्यांना समज द्यावी, जेणेकरून स्वअर्जित मालकीच्या रहिवासी जागेत राहण्याचा अधिकार हिरावून घेऊ नये. कायदेशीर कारवाईपूर्वी आम्हा रहिवाशांना कायदेशीर नोटिसाने कळवावे असे निवेदनात म्हटले आहे. नगर अर्बन कोऑपरेटिव्ह मल्टीस्टेट बँकेच्या घोटाळ्याप्रकरणी बँकेचे माजी व्हाईस चेअरमन शैलेश मुनोत व माजी संचालक दिनेश कटारिया यांचे अटकपूर्व जामीन अर्ज येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश MH Shaikh यांनी फेटाळून लावले आहे. नगर अर्बन बँकेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे. रिझर्व्ह बँकेने बँकेचा बँकिंग परवानाही रद्द केला आहे. बँकेने जे कोट्यावधी रुपयांचे कर्ज दिले होते ते अद्यापपर्यंत वसूल झालेले नाही. 291 कोटी रुपयांच्या कर्ज घोटाळ्याचा हा विषय मोठ्या प्रमाणात गाजला आहे. अर्बन बँकेच्या वेगवेगळ्या संदर्भातल्या गोष्टी या बाहेर आलेल्या आहेत. अहिल्यानगर महापालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे शहरातील स्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनला असून सर्वत्र कचऱ्याचे ढीग दिसत आहे. गेल्या काही दिवसांपासून घंटा गाड्या कचरा संकलन करण्यासाठी येत नसल्यामुळे नागरिक आपला कचरा सर्रासपणे रस्त्याच्या कडेला मोकळ्या जागेत चौका चौकात आणून टाकत आहे. शहरात काय परिस्थिती निर्माण झाली आहे याची प्रशासनाने पाहणी करावी. तसेच मनपा प्रशासनाने येत्या 8 दिवसांमध्ये कचरा उचलण्याचे व स्वच्छतेचे नियोजन करावे, अन्यथा महापालिकेच्या आवारात कचरा टाकून आंदोलन करण्यात येईल असा इशारा मनपा आयुक्त यशवंत डांगे यांना माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
आयुक्त डांगे यांच्या आदेशानुसार शहरात अतिक्रमण हटवा मोहीम सुरू करण्यात आली आहे. दरम्यान काही अतिक्रमणधारकांनी आयुक्त यशवंत डांगे यांची मनपात भेट घेतली. समाज उपयोगी कामासाठी बांधण्यात आलेल्या शेड काढू नये असे त्यांनी सुचवले. मात्र रस्त्याला अडथळा करणारी रस्त्यावर बांधण्यात आलेली कोणतीही अतिक्रमणे ठेवता येणार नाही असं आयुक्त यशवंत डांगे यांनी स्पष्ट केले. बालिकाश्रम रस्त्यावरील बडोदा बँक कॉलनी येथील रहिवासी अभियंता वैष्णव कुमार गंगाधर परदेशी यांच्यावर सराईत गुन्हेगार विजू राजेंद्र पठारे याने चाकूने डोक्यावर सपासप वार करून हल्ला केल्याची घटना रविवारी रात्री 8:15च्या सुमारास घडली. या प्रकरणी हल्ल्यात वैष्णव कुमार परदेशी हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. भरवस्तीत रस्त्यावर घडलेल्या या हल्ल्याची घटना दुकानातील सीसीटीव्हीत कैद झाला असून पुढील तपास पोलीस करत आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.